सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान धुळे शहरातील जुळे धुळे परिसरात भटक्या कुत्र्यांनी निर्माण केलेल्या दहशतीनंतर अखेर महानगरपालिका प्रशासन जाग झालंय एका लहान मुलीवर झालेल्या हल्ल्यानंतर आयुक्तांच्या आदेशाने आज संपूर्ण परिसरात कुत्र्यांना पकडण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली आहे गेल्या काही दिवसांपासून धुळे शहरातील जुळे धुळे परिसरात भटक्या कुत्र्यांच्या दहशतीखाली होता कुत्र्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे नागरिक त्रस्त झाले होते यातच परवा एका लहान मुलीवर कुत्र्याने हल्ला करून तिला गंभीर जखमी केल्याची दुर्दैवी घटना घडली यानंतर सामाजिक कार्यकर्ते उमेश महाजन यांनी महापालिकेला धारेवर धरत मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केल्यानंतर महापालिका प्रशासनाला जाग आहे व त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याचे निर्देश दिले यासारख्या घटना परिसरात सातत्याने घडत असल्याने संतप्त नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वेळोवेळी महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या होत्या या तक्रारींची गंभीर दखल घेत महानगरपालिका आयुक्त दगडे पाटील यांच्या आदेशाने आज जुने धुळे परिसरात विशेष मोहीम राबविण्यात आली श्वान निर्बिजीकरण आणि रेबीज लसीकरण मोहिमेअंतर्गत महापालिकेचे श्वान पथक परिसरात दाखल झाले असून त्यांनी भटक्या कुत्र्यांना पकडण्याचे काम वेगाने सुरू केले जुने दोळे भागात महानगरपालिकेचे कर्मचारी अधिकारी श्री जगताप साहेब आणि आमचे प्रमोद चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि संयुक्त विद्यमाने परवाच माझं आयुक्त दगडे पाटील मानवांशी बोलणं झालं परवा रात्री गांधी पुतळ्याला जात असताना श्याम दुध जवळ माझ्या सख्या लहान बहिणीला मुंबईच्या बहिणीला कुत्र्याने चावा घेतला लाला नामक कुत्रा होता बेवरस कुत्रा होता तो तर त्या कुत्र्यामुळे तिला ॲडमिट केलं आम्ही हॉस्पिटलाइज केलं सिव्हिलमध्ये चाळीस मिनटं जवळजवळ ती बेशुद्ध होती आमचे खूप चिंतित होतो आम्ही की ती तिचा काय विषय हो इतकं मोठ्या कुत्र्याने चावा घेतलेला होता सुदैवाने ती आता स्टेबल आहे तिच्यावर उपचार चालू आहे आणि त्या लाल्या कुत्र्याच्यामुळे तिथल्या दोन तीन फॅमिलींनी धुळे सोडून दिलेलं होतं आणि बाहेरगावी सेटल झालेलं होतं ते कुत्र आत्तापर्यंत कुणाच्याच हातात येत नव्हतं परंतु दगडे पाटील मॅडमांनी आदेश दिल्यानुसार माझं चव्हाण साहेबांशी काल डिटेल बोलणं झालं जगताप साहेबांशी बोलणं झालं या दोघं अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे अतिशय चांगला प्लॅन केला आणि आमचे महानगरपालिकेची कुत्रे पकडायची टीम आहे आणि त्या कुत्रे पकडायच्या टीमने त्याला व्यवस्थित गाजर दाखवून पकडलं त्याला यशस्वीरित्या आणि इतरही जी त्रासदायक कुत्री होती जुन्या जगातली त्यांनाही पकडलं आहे तर आता चव्हाण साहेबांचं जगताप साहेबांचं म्हणणं आलं की तो जो लाल्या कुत्रा आहे ज्याचा म्हणजे जो सगळ्यात जास्त त्रास आहे तर त्याला लवकर आम्ही सोडणार नाही तिकडेच त्याला अटकेत राहू देऊ त्याला तिकडेच पालिकेच्या ताब्यात राहू देऊ आणि इतर जे कुत्रे आहेत त्यांचं वॅक्सिनेशन करून निरबिजी करून सर्वात सोडून देण्यात येणार आहे आणि मी महानगरपालिकेच्या आयुक्त दगडे पाटील मॅडम यांचं आभार मानतो जगताप साहेबांचा सा, आणि प्रमोद चव्हाण साहेबांचाही सा, आभार मानतो आणि या तुमच्या दोघा अधिकाऱ्यांच्या दगडे पाटील मॅडमांच्या पुढाकारामुळे जुन्या डोळ्यात आता सामान्य नागरिकांना कुत्र्यांपासून काही त्रास होणार नाही सर्व टीम चे मी तुमचे आभार मानतो धन्यवाद जागरसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे